आदिवासी समाजातील बांधवांचे समाजजीवन उंचावण्यासाठी विविध प्रकारच्या विकास योजना राबवून त्यांच्या जीवनात विकासाची ऊर्जा पुरवून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. त्यांचे जीवन अधिक प्रकाशमान करणार आहे, असे आश्वासन माणगाव येथील कुणबी भवन येथे खासदार सुनील तटकरे यांनी आदिवासी समाजातील बांधवांना सौर ऊर्जा दिव्यांचे मोफत वाटप करताना दिले. यावेळी खासदार सुनील तटकरे यांचा आदिवासी बांधवांनी पारंपरिक पद्धतीने घोंगडी, पगडी आणि प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, चंद्रशेखर देशमुख, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, उणेगाव माजी सरपंच राजेंद्र शिर्के, उपनगराध्यक्ष हर्षदा सोंडकर, शैलेश भोनकर, नगरसेवक, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.